नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या कथेमध्ये आपण अमोल आणि संगीता यांच्या प्रेमाची एक छोटीशी कथा, छोटीशी गोष्ट या ठिकाणी पाहणार आहोत. ही गोष्ट आपल्या जीवनाशी जर तिचा तारतम्य जुळत असेल तर निव्वळ योगायोग त्या ठिकाणी समजण्यात यावा. पहा, कथा अशी आहे. रात्र झाली तसा अमोल घराकडे परतत होता. धीट उंचपुरा, दिसायला अतिशय देखणा गडी. दिवसभर शेजारच्या शहरात काम करायचं आणि संध्याकाळी घरी परतायचं. काम करून मिळालेले पैसे घरी द्यायचे. वायफळ खर्च अजिबात करायचा नाही. त्याच्या या सवयीमुळे गावातील एक शांत, संयमी व संस्कृत मुलगा म्हणून त्याची ओळख होऊ लागली. नंतर एका बाईने त्याला आपल्या प्रेमात कसे ओढले हे त्यालाही कळले नाही. गावामध्ये बोभाटा झाला होता की अमोल आता पहिल्यासारखा राहिलेला नाही. तो अचानक कशा पद्धतीने बदलला याचं अनेकांना आश्चर्य वाटत होतं. संगीता नावाची गोरीपान व देखणी मुलगी त्याच्यापेक्षा वयाने थोडीशी मोठी होती. तिनं त्याला तिच्या प्रेमात अडकवलं होतं. गावाबाहेर उंच डोंगराच्या कडेला तिचं छोटंसं घर होतं. तिच्यासोबत आई वडील व एक बहीण राहत होती. अमोल कामावरून त्याच रस्त्याने येत जात असायचा. घरी कोणी नसलं की ती त्याला इशारा करून बोलवायची. सुरुवातीला अमोलने दुर्लक्ष केलं, पण एक दिवस धाडस करून तो तिच्या घराकडे वळाला. काय काम आहे माझ्यापाशी तुमचं? तुम्ही रोज मला इशारा करून बोलावता. तुम्हाला नाही आवडत का बोलवलेलं? मी तर रोज इशारे करून थकले आहे, पण तुम्ही साधं बघायलाही तयार नाहीत. आणि आज अचानक तुम्ही एका इशाऱ्यात इकडं आलात. मला तर खूप आश्चर्य वाटतंय. काय काम आहे ते बोला, तो बोलला. एक बाई एका पुरुषाला जवळ का बोलावते याचे उत्तर द्या ना मला. नाही नाही, मी नाही समजलो. काय काम असेल तर सांगा प्लीज. शेवटी तीच त्याच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, मला तुम्ही खूपच आवडता.
काय काय म्हणालात तुम्ही? तो रागाने ओरडला. जास्त ओरडू नका, माझे आई बाबा शेतातच काम करत आहेत, असं म्हणत तिने त्याला बळजबरीने जवळ ओढलं. ओ ओ, सोडा ना मला, हे काय करताय? कोणी पाहिलं तर मीही बदनाम आणि तुम्हीही बदनाम व्हाल. तो असं म्हणाला तरीही ती त्याला सोडायला अजिबात तयार नव्हती. आता तिची पूर्ण इच्छाशक्ती जागी झाली होती आणि ती त्याला जोराजोरात ओढत होती. एक सुंदर बाई आपल्याला एवढं जवळ ओढत आहे हे पाहून त्याची कळी फुलू लागली. तोही आपल्याशी एकरूप होत आहे हे पाहून ती अतिशय खुश झाली होती. घरातील खाटेवर तिनं त्याला ओढत नेलं तसा तो आणखी उत्तेजित झाला. तिच्या प्रत्येक हरकतीला तो साथ देऊ लागला. एकमेकांना कधीही न बोलणारे दोघेही या स्टेजला जातील असं वाटत नव्हतं, पण प्रेमापुढे सर्व काही अलबेल आहे असं त्यांच्यातलं जे काही त्यांच्यात सतत होऊ लागलं. सुरुवातीला यांचे कारनामे काही लोकांना माहीत झाले. असं करता करता गावातील सर्वांनाच यांच्यात असणारे संबंध माहीत झाले. गावामध्ये खूपच बोभाटा झाला आहे हे माहीत झाल्यावर दोघेही कुठेतरी लांब दुसऱ्या गावाला निघून गेले. आणि या अशा ज्या घटना आहेत सध्या बऱ्याच ठिकाणी घडत आहेत. स्वतःच्या सुखासाठी आईवडिलांच्या आयुष्याचा हे अशी मुलं विचारही करत नाहीत. तर या गोष्टीवरून, या छोट्याशा गोष्टीवरून, या कथेवरून काय सार निघतो? तर सर्व काही आपण प्रेम तर आपण करतोच, परंतु त्या प्रेमासाठी आपण आईवडिलांना अजिबात विसरता कामा नये, हेच या कथेवरून या ठिकाणी तात्पर्य आहे. तर अशाच प्रकारच्या कथा पाहण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर देखील करा. धन्यवाद.